परंतु की नेमकं ह्या पत्रकार परिषदा अगोदरच झालेली, ह्या मंजुऱ्या बसस्थानकची मंजुरी असेल किंवा ग्रामीण रुग्णालयाची, ह्या मंजुऱ्या गेल्या एक दीड वर्षापूर्वीच्याच मंजुऱ्या आहेत. त्याचं उदाहरण जर द्यायचं म्हणलं तुम्हाला तर नऊ आठ दोन हजार चोवीसचा हे बसस्थानकचं जे हे ह्याचा आदेश आहे मंजूर झालेलं आपलं काम चौदा कोटी नव्याण्णव लाख पन्नास हजार रुपये, बरोबर आहे. आणि ह्याच्यामध्ये कसा पाठपुरावा झाला, काय झालं, ह्याच्यामध्ये मी आमदार असतानाची ह्याच्यामध्ये माझ्या नावाचे उल्लेख करून पत्रव्यवहार आहेत सगळे. तसं आहे का त्यांच्याकडे? काय तुम्हाला दिले का तसे काय? हे सगळं कार्यकारी अभियंता राजेंद्र विठ्ठल राऊत वगैरे सगळे असं पाठपुरावे आम्ही केलेले किंवा त्या काळामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, साहेब उपमुख्यमंत्री होते आणि त्या कालखंडामध्ये आपलं बसस्थानक मंजूर झालेलं आहे, त्यांना माहिती पण नाही, त्याच जागेवरती बसस्थानक होणार आहे. आणि उलट जो आपला डी पी आहे त्या डी पीमध्ये सुद्धा यशवंतनगरला जाताना उजव्या बाजूला डेपोचं रिझर्वेशन पण त्याच्यामध्ये आहे. डेपो पलीकडे होणार आहे खाली यशवंतनगरला, तिथंच अर्धा किलोमीटर, आणि त्याच जागेवरती बसस्थानक होणार आहे, याची मंजुरी वगैरे सगळी आणली. त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालय पण जवळपास आता त्याला साडेतीन वर्ष झाली मंजूर होऊन. आता जाग्याचा प्रश्न तो सुद्धा त्याच वेळी निकालात निघायला पाहिजे नव्हता, तुमच्या माहिती सांगतो, कारण सगळं तयार करून ठेवलेलं होतं. आता पंधरा महिन्यानंतर ती पत्रकार परिषद घेतात जाग्याचं, म्हणजे ही तालुक्याचं दुर्दैव आहे की या ठिकाणी ज्या मंजुऱ्या पूर्वी झालेल्या आहेत किंवा कामं मंजूर झालेली आहेत ह्याचं विनाकारण म फुकटचं क्रेडिट घेण्याचा कुठलाही प्रश्न उद्भवत नाही आणि हे कुठलंही काम करू शकत नाही, तुमच्या माहिती सांगतो. आणि ह्यांच्याकडनं काही होणार पण नाही. विनाकारण त्या म्हणतात ना ते शेळ्याकडीला भूत, त्यातला प्रकार आहे, काही संबंध नाही, काही नाही. हे सगळे बसस्थानकाचे पेपर आहेत, माझ्याकडे कागदपत्र आहेत, ह्याच्या मंजुऱ्या शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना, साहेब उपमुख्यमंत्री असताना आणि दादा त्या कारकिर्दीतला हा सगळा विषय बसस्थानकचा आणि ग्रामीण रुग्णालयाचा, उपजिल्हा रुग्णालय पण आपण त्या काळात केलं, कोर्ट केलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्या त्यावेळेच्या आहेत. त्यामुळे नव्यानं ह्यांनी मुरमाचा खडा सुद्धा ह्यांचा आमदार कोटा जर सोडला तर ह्यांनी कुठलाही एक रुपयाचा निधी या तालुक्यामध्ये आमदारांना पण आणि कोणी खासदारांना पण या ठिकाणी आणलेला नाही आणि हे आणूही शकत नाही, तुमच्या माहितीला सांगतो. त्याच्यामुळं विनाकारण फुकटचं क्रेडिट घेण्याचा आणि जनतेची दिशाभूल करण्याचा कुठलाही प्रयत्न करू नये. सगळ्या जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं आज बाजार समितीची सत्ता आलेली आहे.
त्या ठिकाणी सर सभापती झाले, ताई नगराध्यक्ष झालेले आहेत. दोन्ही सत्ता शहर आणि ग्रामीणमधल्या जनतेच्या आशीर्वादाने मिळालेले आहेत. आम्ही शब्द दिलेले आहेत. स्वतः या ठिकाणी आता पालकमंत्री आणि पणन मंत्री दोघंही दोन्हीच्या सत्काराला लवकरच बार्शीमध्ये येतील आणि पंचायत समिती झाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या सगळ्यांना म्हणजे सत्कार करण्याकरता, आशीर्वाद देण्याकरता, मार्गदर्शन करण्याकरता आणि या बार्शी तालुक्याला भरघोस निधी देण्याकरता या ठिकाणी बार्शीमध्ये पण लवकरात लवकर साहेब सुद्धा येतील.
भाऊ, बस स्थानकाचं दहा दहा कोटी सत्याहत्तर लाखाचं टेंडर निघालं म्हणते, पण हे सुधारणा करणार आहे का बीओटी तत्वावर नवीन होणार आहे?
त्याचं जी मंजुरीचा कोणी मंजूर केली हा विषय, ही टेंडरचा आणखीन त्याला जवळपास पस्तीस चाळीस कोटी रुपये लागणार आहे.
विषय आहे.
त्यांना तो विषय पण माहिती नाही की कशा पद्धतीनं करायचं, काय करायचं, अर्धवट माहितीच्या आधारे ते बोलतायत. ह्याला आणखीन एक बैठक तिथं मंत्रालयामध्ये घेऊन ह्याला जे जादा निधी लागणार, तर उदाहरणार्थ पाण्याच्या बाबतीमध्ये एक पंधरा महिने झालं विधानसभा होऊन बहुतेक आता पंधरा महिने होऊन गेलेले, एकदा सुद्धा तो विषय त्यांनी हातामध्ये घेतला नाही. आता आम्ही पत्र वगैरे तयार केले जी वाढीव निधीची आवश्यकता आपल्याला, त्याचं सुद्धा जीवन प्राधिकरणकडे शेवटची मंजुरी राहिलेली आहे. त्याची मंजुरी पुढच्या आठवड्यामध्ये मंगळवारपर्यंत आपण घेतोय. आणि जी नगर विकास खात्यानं मिटिंग काढायची ती मिटिंग पण लवकरात लवकर निघून आपल्या पाण्याचा सुद्धा निधी उपलब्ध होईल. आणि सांगितल्याप्रमाणे एप्रिलच्या आत पाणी आपल्या पूर्ण पाईपलाईनचं काम पूर्ण होऊन पाणी सुद्धा इथं येईल. आता तात्पुरता आपण बावीस किलोमीटर जोडले.
ग्रामीण भागासाठी भाऊ उपसा सिंचन योजनेच्या बाबतीमध्ये आपण निधीसाठी प्रयत्न केलेला होता, निधी आणलेला आहे, तर आणखीन थोडंसं शेवटच्या टप्प्यातलं काम बाकी आहे, तर त्याची पूर्तता कधी होणार?
नाही नाही काम चालू आहे ना त्याचं, त्याला निधी नाही कमी, त्याला निधी जे टेंडर निघाले नाही.
चालू काम काम थोडंसं अपूर्ण राहिलेलं आहे.
आता मग हे अपूर्ण कामाकडे लक्ष दिलं नाही त्यांनी कधी आणि उगाच फुकटचं क्रेडिट घेतात. मी तुम्हाला सांगतो, आता निवडणुका एवढे महिनाभर आम्हाला निवडणुकीमध्ये काही कोणी जरी असलं तरी शेवटी निवडणुकीमध्ये थोडं लक्ष पंचायत समिती जिल्हा परिषदला आम्हाला द्यावं लागणार आहे. आणि या ठिकाणी या निवडणुका झाल्या मग तुम्ही विकासाच्या बाबतीमध्ये कुठलंही काम थांबणार नाही. ज्या ज्या शब्द दिले ते अत्यंत गतिमान पद्धतीनं सगळा कारभार चालू आहे.
भाऊ, बस स्थानकाचं एकूण स्ट्रक्चर कसं असणार आहे नाविन्यपूर्ण?
आपल्याला काय करावं लागणार आहे त्याचं सगळं परत त्याची एक बैठक घेऊन सगळे एम डी वगैरे या सगळ्यांना बरोबर घेऊन त्याचा सगळा आराखडा व्यवस्थितच आपल्याला ते करून बाहेरनं शॉपिंग सेंटर वगैरे हे आता काही गडबड करण्यात त्याच्यात काही अर्थ नाही. त्याचं उत्पन्न पण वाढलं पाहिजे, सगळ्या गोष्टी त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय. ही मंजुरी वगैरे यांचा काही विषय कुणाचा काही याच्यामध्ये क्रेडिट घेण्याचा त्यांचा संबंध कुठलाच नाही. हे काम त्यावेळेसच मंजूर झालेलं आहे.
भाऊ, बरंचसं बघितलं गेलं तर स्टँड चौक थोडा अ, टपरी म्हणा, हे न म्हणा, अ, म्हणजे बऱ्याचशा टपऱ्या त्या ठिकाणी आहेत, अडथळा निर्माण होते, त्याचं पुनर्वसन किंवा त्याचं काय अ, होणार आहे?
ते शॉपिंग सेंटर केल्यानंतर तिथल्या लोकांना ती गाडी आपल्याला त्या टपरीवाल्यांचं तिथंच पुनर्वसन करणं आपल्याला क्रमप्राप्त आहे. कुणाचं काम, माझा स्वभाव असा आहे, कुठलंही काम करताना कुणाच्याही कुटुंबाला धोका होता कामा नये.
हो, कुर्डवाडी रोड जी आहे, जो ब्याण्णव कोटीचा रोड होता, तो अत्यंत संथ गतीने चालू आहे बनवायला, तर त्याच्या बाबतीत तुम्ही काय कारवाई करणार? नगराध्यक्ष मॅडम आता निवडून आलेली, नगरपालिका तुमची आलेली आहे.
अरे त्यांना चार्ज तर घेऊ द्या, त्यांना गॅजेट होईल, ताई चार्ज घेतील. चार्ज घेतल्यानंतर आता काही अधिकारी पण कमी आहेत, अधिकारी कमी आहेत, नवीन नव्यानं आधी एकच जी आहे, म्हणजे इतकं तिथं थोडं फार मोठ्या अडचणी आहेत तिथं. सगळ्या अडचणी, ते प्रशासन कसं असावं काय असावं या सगळ्यावर आम्ही सकारात्मक चर्चा करून त्याच्यावरती मार्ग निश्चितपणानं काढू.
भाऊ, चारचा मुहूर्त ठरलाय का का किंवा कधी ठरणार आहे?
नाही नाही घेतो ना ते गॅजेट वगैरे होतं ना सगळं, झालं नाही ना गॅजेट ते हा गॅजेट वगैरे झाल्यानंतर अधिकृत चार्ज
नाही. झालेलं नाही. पुढच्या आठवड्यात सोमवार मंगळवार येईल.
भाऊ, आपण निवडणुकीच्या दरम्यान ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना, ग्रामीण भागातल्या लोकांना शब्द दिलेला होता की बार्शी तालुक्यातील अनेक तरुण बाहेरगावी आहेत, हे आपलं दुर्दैव आहे, तर त्यांना स्थानिक लेवलला रोजगार मिळण्यासाठी आपण तीन एम आय डी सीचं धोरण आखलेलं आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
एकाच प्रक्रिया सुरू झाली जामगावची, त्याचं पत्रव्यवहार सुरू आहे, मला पत्र पण आलेले आहेत त्या आरोची वगैरे, त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि सामंत साहेबांकडे बैठक लावून आता उपळायला पण फक्त अगोदर शेतकऱ्यांची बैठक घेणं गरजेचं आहे. शेतकऱ्याचा विरोध होता कामा नये ह्याची काळजी आपण प्रथमदर्शनी घेतो. वैरागचं तर काय ती कारखान्याची जागा असल्यामुळे तिथं काही अडचण येणार नाही आणि लवकरात लवकर हे एम आय डी सीच्या आपल्या तिन्हीच्या तिन्ही सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून आपण पावलं टाकू.
हो, नगरपालिका आले, सोशल मीडियावर सध्या चर्चा रंगते ती कॉप्टन नगरसेवकांची, तर काय तुमच्या ह्याच्यात आहे काय?
मी आताच आमच्या सगळ्या सगळे निवडून आलेले नगरसेवक, पराभूत उमेदवार आणि निरीक्षक या सगळ्यांची बैठक या ठिकाणी आयोजित केली आहे. पार्टीमध्ये कुणीही लॉबिंग करून काही आमची तो उपयोग होत नाही, काही नाही. पार्टीनं त्या त्यावेळेस ती निर्णय घेतलेले असतात. कुणी काही इथं मागायला गेलं तर काय त्याची गुणवत्ता किंवा सगळं गोष्टी त्या ठिकाणी आणि पार्टीला भविष्यकाळामध्ये जो फायदा होणार आहे किंवा कशा पद्धतीनं पार्टीला आणखीन त्याच्या म्हणजे चार मतं वाढतील त्या दृष्टिकोनातून आपल्याला निर्णय घेणं क्रमप्राप्त असते. असं प्रत्येकाला वाटत असतं की मला हे पद मिळावं ते पद मिळावं, म्हणून म्हणण्याला काही अर्थ नसतो. शेवटी एखादंच पद असतं आणि असंख्य मागणी असते, त्याच्यामुळं सगळेच पदाला पात्र असतात, कोण नसते सगळं. आणि इथं ज्या पार्टीमध्ये कार्यकर्त्याचाच एवढा मोठा सन्मान आहे की प्रचंड जो झटणारा कार्यकर्ता आहे ना तोच आमच्या दृष्टीनं सगळ्या पदाचा मानकरी आहे. त्याच्यामुळे काही इथं कोण कुठलं पद आहे नाही याला आम्ही लय विषय त्याचा घेत नाही.
भाऊ, पालकमंत्री महोदयांनी देखील आपल्याला शब्द दिला होता की भगवंत देवस्थानच्या बाबतीमध्ये भगवत देवस्थान आराखडा, तर त्याला थोडासा वेग मिळावा अशी देखील नागरिकांची चर्चा आहे.
आता ही आमचा विषय झाला. दुसरा विषय पेपरला पण काही त्या दिवशी बातमी वाचली आम्ही की जिल्ह्यामधलं जिल्ह्यावरती थोडं मी सांगू इच्छितो. खरोखर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पालकमंत्र्यांनी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे आणि ते काम करतायत. आता त्या दिवशी सांगितलं गेलं की अक्कलकोट, बार्शी आणि मोहोळचा जो विषय आहे, खरं पाहायला गेलं तर कॅप्टन हा महत्वाचा असतो आणि खरोखर पालकमंत्र्यांनी जिल्ह्यामध्ये अत्यंत एवढं म्हणजे झोकून देऊन काम केलेलं आहे की मला सुद्धा आश्चर्य वाटलं की विश्लेषण जे काही वर्तमानपत्रामध्ये मी पाहिलं तसं पाहायला गेलं तर त्यांनी टोकाचे प्रयत्न केले. असा काय काही भाग आहेत की तिथं परिस्थिती कठीण आहे, कठीण असताना सुद्धा त्या ठिकाणी उमेदवार उभा करून म्हणजे विजयापर्यंत त्या ठिकाणी जाणं इतकी गोष्ट सोपी नव्हती. आणि खरोखर पालकमंत्र्यांनी पूर्णपणे लक्षात, आता मला उदाहरणार्थ मी बार्शीचं देतो, बार्शीमध्ये पालकमंत्र्यांनी सभा घेतली, नियोजन केलं, पालकमंत्र्यांनी वेळ दिला आणि भगवान महोत्सवापासून पालकमंत्री सातत्याने आणि जिल्ह्यामध्ये पूर्ण वेळ सगळ्या ठिकाणी जातात, काम करतात. त्याच्यामुळं खरा हा चांगला रिझल्ट बार्शीचा असेल, अक्कलकोटचा असेल, मोहोळचा आणि जे काय आणखीन मुली बसलेले आहेत, नक्कीच तुम्हाला सांगतो जिल्हा परिषदला सुद्धा एक पालकमंत्र्यांच्याच मार्गदर्शनाखाली चांगली रणनीती या ठिकाणी जिल्ह्यामध्ये होईल. आणि पालकमंत्र्यांनी जे काम केलेलं आहे एवढं घुसून काम म्हणजे करणं ही आनंदाची बाब आहे आमच्या दृष्टिकोनातून.
भाऊ, भगवन ग्राउंडचं जर बघितलं तर म्हणजे स्टेडियम म्हणून चांगलं झालं, पण त्याचा ग्रास असेल किंवा तिथं आणखीनही चिखल होतोय, पण त्याच्यावर काय नियोजन करण्यात येणार आहे का?
नाही तर त्या त्यावेळेस ज्यावेळेस आपले सामने वगैरे असतात ना त्यावेळेस पिच वगैरे आपण बनवून घेतो ना, तिथं कुठं चिखल वगैरे नसतो ना. आता पावसाळा म्हणलं की थोडं ती हे आलं, जास्त पाऊस पडला वगैरे थोडं हे होतंयच. आता लॉन वगैरे लावणं तिथं कठीण होईल, त्याची निगा राहणार नाही.
पण मध्यंतरी बघू आपण इतरत्र कुठल्याही गोष्टी भरवला ते बंदी आणली होती त्याच्यावर, फक्त सामन्यांसाठी ते देत होतो. मग इथून पुढे सभा असतील किंवा इतर कार्यक्रम कुठल्या आयोजनासाठी ते देण्यात येणार आहे?
आता ते बसून ठेवणं पण चुकीचं होते, मग ती गवतं येणं काय ते ते वापरात आलं तर थोडं व्यवस्थितपणा राहील असं बऱ्याच जणांचं मत आलं होतं. त्याच्यामुळं ते आता बऱ्याच जणांना खुल्लं पण आता मागणी येते, नाही म्हणलं की ती नाराजी होती, त्यापेक्षा आपलं खुल्लं ठेवलेलं बरं असं सगळ्यांचंच मत येतं. आणि जे लोकांचं नागरिकांचं मत आहे व जे नागरिकाला आवडते, जनतेला आवडते तेच आम्हाला करावं लागणार आहे. आम्ही थोडंच आमच्या म्हणण्याप्रमाणे कधी वागू शकत नाही ना.
किंवा नगरपालिका असेल किंवा कृषी उत्पन्न बाजार समिती असेल तर आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रचंड बहुमतानं त्या ठिकाणी सत्ता आणलेली आहे. आता पंचायत समिती जिल्हा परिषदा जवळ येत आहे, तर त्याची रणनीतीची तयारी आपली झालेली आहे का? कसा निकाल असेल, निकाल कसा असेल तो?
चालू मी सुरू केलं फिरायला. नाही, निकाल चांगला असेल. आता थोडं आम्हाला नगरपालिकेमध्ये म्हणजे तुम्ही म्हणसाल की एवढं तुमचं समाधान कशात नाही, अशातला भाग नाही, परंतु आमचे जे काही सहकारी काही जे अपेक्षित होतं आम्हाला, आम्ही बत्तीसचं टार्गेट होतं आमचं, पण थोडं काही थोडं टेक्निकल काय असेल ते थोडं काय झालं त्याच्याबद्दल आम्हाला थोडं वेदना होत आहेतच, नाही असं नाही, पण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निकाल टॉपचा निकाल असेल.
आपण भगवंताचे भक्त आहात हे सगळ्यांना माहिती आहे. तर निवडणुकीच्या दरम्यान एक शासकीय महापूजेसंदर्भातलं शिष्टमंडळ भगवंत मंदिराची पाहणी करून गेलतं. तर विठ्ठलाच्या महापूजेनंतर भगवंताची महापूजा होणार आहे, तर त्या संदर्भात आपलं काय आता झालं का काय शासनाच्या ह्याच्यावर?
निश्चितपणानं साहेबांना हा विषय मी पंढरपूरला होतो, बहुतेक रेणके आप्पा मायावर होते, आणि साहेबांना विनंती केली की साहेब काही करा की आमची भगवंत जशी पंढरपूरची शासकीय आषाढीला कार्यक्रम होती तशीच शासकीय पूजा भगवंताची श्री भगवंताची व्हावी अशी त्या ठिकाणी पण मागणी, आणि साहेब त्याला सकारात्मक आहेत, काही काळजी करू नका, तोही निर्णय लवकरात लवकर.
नाही, एक शिष्टमंडळ येऊन भेटून गेलंय, तर त्या संदर्भात काय परत त्यांचा पत्रव्यवहार किंवा त्यांचं आपलं काय बोलणं झालंय का?
हा नाही नाही ही साहेबांकडूनच आपल्याला त्याचे आदेश घ्यावा लागणार आहे. निश्चितपणाने ह्याच्या बाबतीत आपल्याला शासकीय पूजेचा मान शंभर टक्के आपण मिळवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू.